अशी वळ जरा हा प्रोफाईल. हे इथे काहीतरी तुम्हाला दिसतंय का थोडं ग्रीन ग्रीन? हा, हे काय माहितीये का आता? हे काय बेस इथला थोडासा हल्ला आहे.
ईगल.
आता कसं टचअपची वेळ आली आहे ना, म्हणून थोडासा बेस हल्ला आहे. तर ते काय आहे, ती लपवाछपी करते, पण काय प्रोडक्शनला एवढा खर्चात पाडते ना ती, कारण त्यांचा बेसचा खर्च हिच्यामुळे वाढतोय. <laughs> हिचा एवढा मोठा टॅटू आहे इथे आणि तो लपवण्यासाठी त्यांना भरमसाठ बेस थापावा लागतो. पण तरी ह्या मॅडम आपल्या अशा असतात की मी काही चुकीचं केलेलं नाहीये, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे.
मी कसं स्वच्छंदी, मी स्वच्छंदी आहे, सो मला स्वच्छंदी पक्षी आवडतो. ईगल मला बेस्ट, म्हणजे मला खूप आवडतो. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, माझ्या या हातावरती इथपासनं इथपर्यंत लक्ष्मीचा टॅटू आहे. सो आणि मी लक्ष्मी निवासमध्ये काम करते, सो भारी वाटतंय.
पण तो आता
<laughs>
असं आहे.
मला चुगल्या करून संपला.
झालं. पण लोकांना कळलं पाहिजे ना तुझं इथे काय.
मग मी भांडणार बरं,
कधीतरी कोणी विचारलं की हिचा मेकअप बरोबर झालेला दिसत नाहीये.
पण मी भांडणार मग त्याच्यावरून, माझ्या चुगल्या सांगितलं लोकांना तर.
आता ते कळलं ना, पण मी चांगल्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बोलले ना. बरं, मी एक असं सांगू इच्छिते की मला असं एकही डॉट कोरलेला आवडत नाही. आवडत नाही इन the sense मला भीती वाटते त्याचं, म्हणजे असं समोरचं कसं करू शकतो एवढं. पण हिचं म्हणजे त्या बाबतीत कौतुक आहे, एवढी हिंमत की चेहऱ्यावर इथपर्यंत, म्हणजे लिटरली चेहऱ्यावर आलंय ते,
इथे इथे दिसत असेल, इथे पंख त्याचा.
म्हणजे सॉलिड आहेस तू. मी असं आयुष्यात कधी करू शकणार नाही. <laughs> bye bye bye, एवढंच.
Oh my God, bye.